अनेक या देशाच्या लोकांचा हातभार आहे, पण दोन क्षेत्र असे आहेत. एक नवी पिढी ज्ञानानं समृद्ध करायचं शिक्षण क्षेत्र, आणि दुःखी असेल, आजारी असेल, शारीरिक कमतरता असेल, त्याला वैद्यकीय मदत देणं, ही दोन गोष्टी कुठल्याही देशातल्या समाजाच्या दृष्टीने अत्यंत आवश्यक अशा गोष्टी असतात. भारताचं चित्र बघितलं तर या दोन्ही क्षेत्रामध्ये कुणाचं जास्तीत जास्त योगदान आहे याचा जर आढावा घेतला तर कदाचित क्रमांक 1 वर ख्रिस्ती समाज त्या ठिकाणी येतो. ठिकठिकाणी उत्तम प्रकारच्या शिक्षण संस्था आणि उत्तम प्रकारचे आरोग्य केंद्र हे ख्रिस्ती समाजाच्या वतीनं उभे केली जातात. आणि जो एक संस्कार आहे प्रभू येशूचा सेवा प्रवृत्तीचा, तो सेवा प्रवृत्तीचा विचार अखंडपणानं मनामध्ये ठेवून कशाची अपेक्षा न करता फक्त सेवा, दुःख आणि दुःखित त्याला दुःखिताला दुःखाच्या बाहेर काढणं हा विचार आज ख्रिस्ती समाजाने या देशात राबवला आणि त्याचा फायदा अनेक नव्या पिढीतले लोक जीवनाच्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये यशस्वी झालेले आज आपल्याला पाहायला मिळतात. एकच गोष्ट चिंता करण्यासारखी आहे, आज भारताचं काम राज्य आणि केंद्र सरकार ज्यांच्या हातात आहे त्यांची भूमिका समाजातल्या सगळ्या घटकांच्यासाठी एक व्यापक पाहिजे, त्याची कमतरता दिसते. मध्यंतरी 4 एक वर्षापूर्वी पार्लमेंटमध्ये आम्हा लोकांच्या समोर ओरिसाचे काही प्रश्न निघाले. ओरिसामध्ये आदिवासी लोकांची सेवा करणारे काही ख्रिस्ती बांधव त्यांच्या हल्ले करण्यात आले. ज्यावेळी माहिती आम्हाला समजली तर आम्ही काही पार्लमेंटचे लोक ओरिसामध्ये गेलो, ज्यांच्यावर हल्ले झाले त्यांना धीर दिला, तिथल्या सरकारशी आम्ही आग्रह केला, ज्यांनी कायदा हातात घेतला आणि बेकसूर आदले लोकांच्यावर ज्यांनी हमले केले त्यांच्या खटले भरा, त्यांना अक्कल शिकवा, हा आग्रह आम्ही केला. आज दुर्दैवानं अशी स्थिती मणिपूरला झालेली आहे. मणिपूरची स्थिती अधिक गंभीर आहे. तिच्या स्त्रियांच्यावर अत्याचार झाले, वयोवृद्ध लोकांच्या हल्ले झाले, समाजामध्ये दोन भाग केले गेले, घरं पेटवली गेली. काही दोष नसताना त्या लोकांच्यावर अशा प्रकारचे हल्ले करण्याचं काम काही घटकांनी झालं. ज्या वेळेला हल्लेखोर पुढे येतो, गुंड प्रवृत्ती ही डोकं वर काढते, त्यावेळेला सरकारची जबाबदारी, जो दुःखी आहे, ज्याच्या हल्ला होतो त्याला संरक्षण देण्याच्या संबंधीचं. पण आज भाजपचं सरकार जे आहे, दिल्लीमध्ये जे सरकार आहे, त्या सरकारने आपली सगळी सत्ता आणि मणिपूरमध्ये ज्यांच्या अत्याचार आहेत त्यांना मदत करण्याच्यासाठी आणि अत्याचार करणाऱ्यांना धडा शिकवण्यासाठी वापरायची आवश्यकता होती, पण ते काम त्यांनी केलं नाही. एवढंच नव्हे तर देशाचे प्रधानमंत्री देशाच्या कानाकोपऱ्यात जातात आणि मणिपूरला जे अत्याचार झाले त्याचा उल्लेखही करत नाहीत. याचा अर्थ ही प्रवृत्ती न्यायाची प्रवृत्ती नाही. आणि म्हणून हे असं जर चित्र असेल तर आम्हा लोकांची जबाबदारी ही आहे, जिथं जिथं अन्याय, जिथं जिथं अत्याचार, जिथं जिथं धर्मसंकट हे कुणी करत असेल तर त्या संकटग्रस्त लोकांच्या पाठीशी उभं राहणं हे काम आम्ही लोक निश्चित करू, हाच विश्वास तुम्हाला आज या ठिकाणी मी देतो. मी काय अधिक बोलण्याच्यासाठी नाही, देशाच्या निवडणुका आल्या, तुम्ही सगळ्यांनी याच्या आधी 2-3 निवडणुकीमध्ये सुप्रियांना मोठ्या मतांनी विजयी केलं, तुम्ही त्यांना निवडून दिलं, तसं जी जबाबदारी ती त्यांनी लोकसभेमध्ये पार पाडली. लोकसभेमध्ये जे पहिले 2 खासदार आहेत की ज्यांची हजेरी आणि जास्तीत जास्त काम त्याच्यामध्ये सुप्रियाताईचं नाव हे पुढे येत असतं. आणि त्याचबरोबर सतत या कामामध्ये लक्ष राहणारा एक खासदार म्हणून त्यांचा लौकिक आहे, तुम्हा सगळ्यांची सगळी शक्ती प्रतिभा हा त्यांना मिळेल अशी अपेक्षा करतो. यापूर्वी खुणा वेगळ्या होत्या, यावेळेला सुप्रियाताईची जी खूण आहे ती आज हातामध्ये तुतारी, मनुष्य हातामध्ये तुतारी घेऊन उभा आहे अशा प्रकारची खूण आहे, ती तुम्ही लक्षामध्ये ठेवा. एवढी सूचना या ठिकाणी करतो. तुम्ही अगत्यानं या ठिकाणी निमंत्रित केलं, स्वागत केलं, त्याबद्दल तुमचे आभार मानतो. माझे दोन शब्द.